कशाचं आहे बाळा ते चित्र? कोणता आकार आहे तो? त्याला काय म्हणायचं? गोल, बरोबर. शंभू, तू कोणतं चित्र रंगवतोय? नाही, षटकोन. काय बाळा ते? षटकोन. देवा, तू कोणतं रंगवतोय बाळा? बरोबर. रंग कोणता देतोय त्याला? चौकोनी. याला रंग कोणता आहे बाळा? कोणता? आकाशी. काय म्हणायचं त्याला? आकाशी, हो की नाही? आराध्या, तू काय रंगवते बाळा? गोल रंगवते. कोण तू? अच्छा, बॉल रंगवते. रंगव.